नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता बरेच दिवसापासून आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे वेगवेगळे टेक्निक करतोय, त्याच्यामागची थिअरी मी तुम्हाला सांगते आहे, सायन्स त्याचं हे क त्याच्यामागचं सायन्स सांगते आहे आणि तुम्ही पण काय काय नवीन म्हणजे जे काय गोष्टी करायच्या आहेत त्या करायला सुरू केलेल्या आहेत. पण खरं सांगा, कधीतरी असं वाटतं ना की नक्की हे काम करतंय का, म्हणजे मला हे जे काय आपण मॅनिफेस्ट करण्यासाठी जे काही मी प्रयत्न करते आहे तर ते खरंच होतंय का, त्याच्याने काहीतरी घडतंय का किंवा घडणार आहे का, म्हणजे असं प्रत्येकाच्या मनात येतं, माझ्याही मनात येतं. आणि सुरुवाती सुरुवातीला तर जास्त येतं जेव्हा आपण नवीन हे वापरायला सुरू करतो की याचा काय रिझल्ट, म्हणजे कसं कळेल की आपण नीट चाललोय का नाही किंवा काय घडतंय. तर म्हणजे ही हे अगदी मनात येणं तर अगदी स्वाभाविक आहे. आणि अशा वेळेला एक गोष्ट अजून मनात येते की काहीतरी खूण पाहिजे ना, की म्हणजे आपण बरोबर चाललो आहे. म्हणजे जसं आपण एखाद्या गावाहून दुसऱ्या गावात जात असतो तर ते माइलस्टोन असतात मध्ये मध्ये की त्या दिशेने आपण बरोबर चाललो आहे ते आपल्याला कळतं. तसं या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या जर्नीमध्ये पण आपल्याला असं प्रवासात असं वाटतं की काहीतरी अशा खुणा पाहिजेत की ज्याच्यामुळे आपल्याला कळेल की आपण बरोबर रस्त्यावर आहे. तर आता याच खुणा मी आज तुम्हाला थोड्या सांगणार आहे की अब्राहमच्या ह्याच्याबद्दल काय म्हणणं आहे, की काय तुम्हाला universe खुणा दाखवू शकतं की ज्याच्यामुळे तुम्हाला कळेल की तुम्ही बरोबर रस्त्यावर आहात. आणि एकदा या खुणा लक्षात यायला लागल्या की तुम्हाला म्हणजे तुमचे तो असं रेस्टलेसनेस म्हणजे असं अधीरपणा जो असतो तो कमी होतो किंवा तुमचं शंका ज्या मनात असतात त्या कमी होतात की हां बा माझं आपण असं थोडंसं विश्वास वाटतो की जे आपण करतो आहे ते बरोबर चाललेलं आहे. कारण बऱ्याच वेळेला काही दिसत नाही किंवा असं आपल्याला काही कळत नसलं तर आपण खूप असं म्हणजे आपलं खूप असं निराश होतो. आणि ॲक्च्युली निराशेची व्हायब्रेशन आपण मध्ये गेलो तर आपल्याला ते ॲक्च्युली येणारच नाही आहे की जे आपल्याला हवं आहे ते, हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती असतं, तरी पण होतो निराश. पण म्हणून अशा वेळेला ह्याच्यासारख्या आपल्याला अशा खुणा असल्या ज्या आपल्याला माहिती झाल्या की या साधारण खुणा असू शकतात, तर ह्या काही हार्ड अँड फास्ट खुणा नाही आहेत. म्हणजे असं नाही की मला दिसलं नाही तर समजू नका की आपल्याला हे दिसलं नाही म्हणजे काही होत नाही आहे, काही घडत नाही, असं नाही आहे. जनरली ज्या खुणा दिसतात त्या त्यांनी लिस्ट केलेल्या आहेत, त्या मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मला एका व्ह्युअरनी पण आधीपासून सांगितलेलं आहे की असा व्हिडिओ पाहिजे आहे की काय खुणा आहेत वगैरे, पण मुद्दाम मला ते आधी टेक्निक करायचे होते, कारण आधी खुणा सांगून उपयोग नाही, आधी काहीतरी आपण काम सुरू करायला पाहिजे. सो आधी थोडेसे टेक्निक मला आधी घ्यायचे होते, म्हणून आता हे आता सध्या विजन बोर्ड झाला आहे, आपला स्क्रिप्टिंग झालेलं आहे, म्हणून आता आज हा व्हिडिओ करते आहे. तर आता काय काय खुणा असू शकतात, तर पहिली खूण असू शकते की जे तुम्हाला हवं आहे त्याच्याबद्दल तुमची जी अटॅचमेंट असते ती थोडी कमी होते. अटॅचमेंट म्हणजे कशी की रिझल्टबद्दलची अटॅचमेंट कमी होते, तर तुम्हाला एक शांतता वाटायला लागते मनामध्ये.
की असं तुम्हाला एक आतनं वाटायला लागतं की हां, हे घडणार आहे. एक असं नोईंग म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, की अशी जाणीव व्हायला लागते की हे आपण बरोबर चाललेलो आहे आणि हे हे आपल्या आयुष्यात नक्की घडणार आहे, असा विश्वास वाटणे ही एक खूप मोठी खूण असू शकते. कारण सुरुवाती सुरुवातीला आपल्याला खूप मनात शंका असतात की होईल का नाही, आधी झालंय नाही झालंय, काय होतंय, अजून कसा रिझल्ट दिसत नाही, म्हणजे आपण थोडे अधीर असतो. सो असं सुरुवातीला गोष्टी होतात, मग आपण ते टेक्निक हळूहळू करायला लागतो. तर ते जसं जसं टेक्निक करायला लागू, जसे जसे जास्त दिवस जातील, आपलं प्रोग्रॅमिंग चेंज होईल, तसं तसं आपल्याला हे एक आतनं फिलिंग, आपल्याला एक, एक ती भावना यायला लागते की हे होऊ शकतं. सो ती एक खूण आहे. आपला जो नीडीनेस म्हणतो की नाही हे घडायलाच पाहिजे, घड म्हणजे लवकरात लवकर घडायला पाहिजे, असं जे आपलं एक डेस्परेशन असतं, आपले सारखे असे विचार असतात, अजून का नाही, अजून का नाही, पाहिजेच पाहिजेच, असं मला हे हवंच आहे हवंच आहे, असं जे भावना असतात ते थोडं आपण शांत होतं आपलं मन आणि आपल्याला एक थोडीशी अशी मनातनं एक जाणीव व्हायला लागते की हे आता घडणार आहे. सो ती एक खूण आहे. आता दुसरी खूण आहे की बऱ्याच वेळेला universe आपल्याला असे आकडे दाखवतं. सो त्यांना एंजल नंबर्स म्हणतात बरेच लोक. तर असे काही एक सिक्वेन्स ऑफ नंबर असतात, तर ते आपल्याला दाखवतात. म्हणजे आता अकरा अकरा असेल किंवा दोन दोन दोन, पाच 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 वगैरे असं काहीतरी एक असं आकडे असतात. म्हणजे आपण घड्याळ बघितलं आणि लक्ष गेलं की साधारण अकरा अकरा दिसतात बऱ्याच वेळेला. आपण टी व्हीवर वगैरे सुद्धा घड्याळ असतं, कधी पटकन टी व्ही लावला किंवा एस्पेशली फोनवर आपण कधी फोन हातात घेतो आणि अकरा अकरा असं आपल्याला आकडे दिसतात. सो that is अब्राहमचं किंवा असं म्हणणं आहे की that is a sign की ती एक खूण आहे की तुम्ही अलाइनमेंटमध्ये आहात, universe ला तुमच्या इच्छेच्या तुम्ही तुम्ही बरोबर चाललेला आहात, म्हणजे तुमचं व्हायब्रेशन त्या इच्छेच्या व्हायब्रेशनच्याकडे चाललेलं आहे. सो ही ती एक खूण आहे. आता हे नंबर्स म्हणजे घड्याळातही सगळ्यात सोपी हे आहे दिसण्याची दिसण्याची हल्ली तर मोबाईलवर असतात त्यामुळे जास्त लक्ष जातं. अजून एक ठिकाणी कधी कधी असतं की आपल्याला नंबर प्लेट असतात गाड्यांचे वगैरे, तर तिथेही ते तेच तेच रिपीटिंग नंबर्स आपल्याला दि दिसू शकतात. सो ते एक आहे. आता ह्या सगळ्यांचं हे आहे की अवेअरनेस पाहिजे. म्हणजे आपण बऱ्याच वेळेला आपलं आयुष्य इतकं असं म्हणजे आपण असतो तिथे नसतोच, आपलं लक्ष कुठेतरी सारखं दुसरीकडे असतं. सो हे ह्याच्यासाठी आपण त्या प्रेझेंट मोमेंटमध्ये असणं आणि हे सगळ्या गोष्टी भोवतीच्या बघणं हे पण गरजेचं आहे. सो हे आपल्याला ते दोन्ही करायला पाहिजे, कारण आता खूण आली दिली तरी आपल्याला ते कळायला पाहिजे ना, कारण आपण आपल्याच ह्याच्यात इतके बिझी असलो की आपल्या भोवताली लक्षच नसलं तर किती खुणा universe ने दिल्या तरी आपल्याला कळणार नाही. सो नंबर्स, रिपीटेड नंबर्स दिसणे ही एक खूण असू शकते. आता तिसरी एक गोष्ट असू शकते ती म्हणजे की तुमच्या आयुष्यातल्या सिंक्रोनसिटीज वाढतात. आता त्याला काहीतरी मराठीत वेगळा शब्द आहे जो मला लक्षात नाही राहत आहे, पण सिंक्रोनसिटीज म्हणजे काय की आपल्याला आयुष्यात जी म्हणजे ज्या व्यक्ती आपल्याला मदत करू शकतील किंवा ज्या काही सिच्युएशन असतील, ज्या काही आपल्याला संधी असतील, त्या अशा आपल्याला गोळा व्हायला लागतात किंवा आपल्या आयुष्यात यायला लागतात. सो म्हणजे जे आपल्याला मदत कर करू शकतील अशा व्यक्ती आपल्या ह्याच्यामध्ये यायला लागतात की ज्या त्या गोष्टींबद्दल बोलतील, त्या गोष्टींबद्दल आपल्याला माहिती देतील, सांगतील, म्हणजे पुढची स्टेप आपल्याला करण्यासाठी मदत करतील. सो अशा या सगळ्या व्यक्ती, प्रसंग असे आपल्या आयुष्यात जास्त जास्त यायला लागतात. सो ती एक खूण आहे की आपण जे आपल्याला पाहिजे त्याकडे चाललेलो आहे. आता ह्याच्यामध्ये आपण इंग्लिशमध्ये म्हणतो की कनेक्टिंग the dots, म्हणजे काय होतं की तुम्हाला स्वतःलाच मनामध्ये असं एक दोन तीन गोष्टींमध्ये अशी वेगळ्या प्रकारची लिंक लागायला लागते की हां हे केलं तर हे होऊ शकतं, जे आधी तुम्ही त्या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर होत्या पण तुम्ही तसा विचार केलेला नव्हता. सो असे ते कनेक्टिंग the dots सारखं लोक बरोबर येऊन तुम्हाला ते मदत करून तुम्ही पुढच्या स्टेपकडे जाताय किंवा ह्याच्यामुळे हे होणार आहे, ह्याच्यामुळे हे, असं एक सगळं एकमेकाला गोष्टी लिंक व्हायला लागतात. आता सिंक्रोनिसिटीच्या काही गोष्टी अशा पण असू शकतात की तुम्ही कोणा जरी व्यक्तीचा विचार करता आणि ती व्यक्ती तुम्हाला फोन करते, मेसेज पाठवते, किंवा तुम्ही बेसिकली एखादं गाणं जरी गुणगुणत असता आणि तुम्ही कधीतरी गाडीतला वगैरे रेडिओ लावला, घरातला रेडिओ लावला, तर त्या तेच गाणं जे तुमच्या डोक्यात चाललेलं आहे ते तुम्हाला ते त्या टी व्हीवर, रेडिओवर दिसतं, ऐकायला मिळतं. सो हे सगळं एक साईन आहे की तुम्ही अलाइंड आहात, म्हणजे तुमची अशी universe तुम्हाला एक खूण देते आहे की तुम्ही तुमचा बरोबर तुमचं व्हायब्रेशन चाललेलं आहे पॉझिटिव्ह गोष्टींकडे. सो ती एक खूण असू शकते. आता त्याच्यानंतर अजून एक खूण असते की universe तुम्हाला ॲक्च्युली साईन देतं की हे घडणार आहे. तर त्याच्यामध्ये असं आहे की तुम्हाला जी गोष्ट हवी आहे ती तुम्हाला खूप ठिकाणी दिसायला लागते. तर एक तर आपण ते रेटिक्युलर ॲक्टिव्हेशन सिस्टम म्हणलेलं आहे की तुमचा एकदा अवेअरनेसमध्ये तुमच्या तुमचा विचार त्याच्यावर असला की पण तुम्हाला गोष्टी त्या दिसायला लागतात. पण तुमच्या विचारांमध्ये आधी होत्या पण तेव्हा तुम्हाला त्या गोष्टी दिसल्या नाहीत आणि सडनली त्या गोष्टी म्हणजे आता लेटेस्ट मला एखादा फोन घ्यायचा आहे तर मी म्हणजे फोन घेतला, इच्छा केली तेव्हा मला दिसत नव्हता, पण आता सडनली मला तो सगळीकडे दिसायला लागलेला आहे किंवा त्या विषयाबद्दल बोलताना लोक खूप ऐकू यायला लागलेले आहे, टी व्ही सगळीकडे ते असं ती गोष्ट माझ्या डोळ्यासमोर सारखी येते आहे, तो ती हे तर ती एक खूण असू शकते की तुम तुमचं manifestation जवळ आहे किंवा तुम्ही त्या योग्य मार्गावर आहात असं मी म्हणेन. आता ही झाली अजून एक अजून एक गोष्ट. आता शेवटची जी गोष्ट आहे ती थोडीशी ट्रिकी आहे, कारण कधी कधी काय होतं की तुम्हाला एखादी गोष्ट हवी आहे, तुम्ही प्रयत्न वगैरे सगळं केलेलं आहे, पण गोष्टी त्यावेळेला सॉर्ट ऑफ असं वाटायला लागतं तुम्हाला की universe आपली परीक्षा तर बघत नाहीये ना, इतक्या गोष्टी एकदम सडनली बिघडतात. म्हणजे असं तर तुम्हाला म्हणजे काहीच गोष्टी होत नाहीयेत किंवा असं असं काय काय गोष्टी व्हायला लागतात. म्हणजे सॉर्ट ऑफ असं वाटतं की अरे हे नक्की आपल्याला मिळवायचं का, द्यायचं का, आणि हे universe ठरवायसाठी काही परीक्षा वगैरे तर नाही चाललेली आपली, असं आपल्याला एक फिलिंग यायला लागतं. इतक्या गोष्टी कधी कधी सडनली निगेटिव्ह वगैरे व्हायला लागतात. तर अशा वेळेला असं नाही आहे की निगेटिव्ह गोष्टी होत आहेत म्हणजे तुमची तुम्हाला ते मिळणार नाहीये किंवा असं नाहीये. म्हणजे अब्राहम वगैरे बऱ्याच वेळा universe universe ट्राय करत असतं की तुम्हाला नक्की हे हवंय का नाही. म्हणजे ती एक आपली संधी असते की अजूनही आपल्याला त्यातलं काय काय नक्की हवंय हे आपल्या स्वतःशी ते क्लिअर करायला की हां हे हवंय आहे, हे हा ही गोष्ट हवी आहे. मध्ये कुठेतरी खूप छान वाक्य वाचलंय का ह्यांनी लिहिलेलं होतं की universe अशा वेळेला वर्दीनेस टेस्ट नाही करत, म्हणजे आपण त्याच्या ती गोष्ट मिळवायच्या लायक आहे का नाही बघत आहे, आपण ॲक्च्युली ती गोष्ट मिळवण्यासाठी तयार आहोत का, ही तयारी आपल्याकडनं म्हणजे universe चेक करते की आपण ही गोष्ट मिळवण्याची आपली तेवढी आतनं आपली तेवढी ती इच्छा आहे का, आपली तेवढी ती तयारी आहे का. किंवा आपण म्हणतो ना की मी लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या एका व्हिडिओत जो पहिला केलेला आहे की व्हायब्रेशनली तुम्ही मॅच व्हायला लागता, तर तुम्ही ते व्हायब्रेशनली मॅच होताय का, तुम्ही ते म्हणजे ती सक्सेस वगैरे तुम्ही ते टिकवून ठेवू शकता का, मग तुम्ही ते जी गोष्ट मिळवल्यानंतर तुमचं जसं व्हायब्रेशन आहे ते तुमचं आधी झालेलं आहे का, किंवा ते तुम्ही तुम्ही तुमचं स्वतःचं हे इम्प्रूव्ह करून म्हणजे तुमचं ते त्याच्यात बदल करून त्यातल्या चांगल्या गोष्टी तुम्ही आत्मसात करताय का, की त्या ते तुम्हाला universe देईल तसं तो तुम तुमचं लेवल आहे का, तुमचा म्हणजे एफर्टचं लेवल असेल, तुम्ही जे काही करताय त्याचं लेवल असेल, तुमच्या मनातलं बुद्धीचं, म्हणजे आपण जे म्हणतो की सगळ्या दृष्टीनं मला त्या लेवलपर्यंत पोचायचं आहे, तर ती लेवल तुमची पोचतीये का, की किंवा ते लेवल ती पोचण्यापर्यंतची कष्ट तुम्ही घ्यायची तुमची तयारी आहे का, हे universe बघत असतं. सो कधी कधी ही पण एक महत्त्वाची खूण असू शकते, थोडी ट्रिकी आहे खूण, म्हणजे कळायला की म्हणजे नाही होणार आहे म्हणून असं होतं आहे का, की परीक्षा बघतोय म्हणून असं होतं आहे. सो हे एक ही गोष्ट असू शकते. सो आता बघा की तुम्हाला आता या जर्नीमध्ये फक्त एक आहे की त्यासाठी टेक्निकचा काहीतरी एकदा करून तर काही होणार नाहीये. सो कन्सिस्टंटली करायला पाहिजे, स्वतःला आतनं जाणवायला पाहिजे की व्हायब्रेशन आपलं बदलतंय. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये ना ते खूप सोपं वाटतं, पण ते आत्मसात करायला थोडंसं कठीण आहे नाही म्हणणार, म्हणजे एक वेगळी गोष्ट आहे, वेगळं बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे या सगळ्या मॅनिफेस्टेशनकडे. म्हणजे नेहमीचे आपले जे पद्धती आहेत काही यश मिळवण्याच्या त्याच्यापेक्षाही थोडीशी वेगळी आहे की ज्याच्यामध्ये आपण आधी व्हायब्रेशनली काम करतो आणि मग कष्ट करतो आहे. सो ह्यासाठी हे सगळं थोडंसं माहिती असणं गरजेचं आहे. फक्त मी असं म्हणेन की ह्याच्यावर डिपेंडंट राहू नका की आज मला नंबर नाही दिसले तर आता निराश होऊ नका. हे एक गमतीचा भाग असं सॉर्ट ऑफ घ्या की दिसलं तर छानच आहेत, पण नाही तर न निराश होता, कारण नाही तर मग त्याचा काही पर्पज राहणार नाही. एवढे सगळं कष्ट केले तेही वाया जातील जर का तुम्ही मला खूण नाही दिसत आहे, खूण नाही दिसत आहे यावर ऑब्सेस व्हायला लागला. सो खूण दिसली तर आनंदी व्हा, पण खूण नाही दिसली तर निराश होऊ नका, किंवा तुमची दुसरी पण एखादी खूण असू शकते. आता ह्याच्यामध्ये असं असतं की कधी कधी तुम्ही universe ला पण सांगू शकता की मला काय खूण हवी आहे. सो तो एक प्रयोग पण करून बघू शकता की जर का हे होणार असेल किंवा काही असेल तर मला एखादी गोष्ट दिसू दे. सो मी खूप लोकांचं ऐकलेलं आहे की लोकं म्हणतात की मला एखादा पक म्हणजे पीस दिसू दे कुठेतरी, किंवा मला एखादा पक्षी दिसू दे, किंवा फुलपाखरू बरेच लोक म्हणतात की की मला म्हणजे फुलपाखरू दिसू दे किंवा असं काहीतरी दिसू दे की ज्याच्यामुळे मला कळेल की मी योग्य दिशेने चाललेली आहे. सो असं तुम्हाला काहीतरी असलं तर ती गंमत म्हणून घ्या प्लीज. ते या सगळ्या गोष्टी खूप सिरियसली घेऊ नका आणि बघा की तसं पण होतं. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला माहिती असतं आपण काहीतरी असं म्हणलेलं असतं आणि आपल्याला ते दिसतं आणि ती मजा वाटते, त्यांनी गंमत वाटते आणि आपल्याला सॉर्ट ऑफ कळतं की ठीक आहे, आता माझा रस्ता तर बरोबर चाललेली आहे मी. सो असं असं ते या सगळ्याचा उपयोग करा. सो I hope तुम्हाला म्हणजे ज्यांना हे हवं होतं त्यांनी प्लीज बघितला तर मला कॉमेंटमध्ये कळवा की तुम्ही बघितलेला आहे व्हिडिओ. सो मला कळेल की तुमच्यापर्यंत पोचलेला आहे व्हिडिओ. आवडला तर लाईक करा, शेअर करा. ज्यांना ज्यांना लॉ ऑफ अट्रॅक्शनचे व्हिडिओ पाठवलेले आहेत त्यांना हा पण पाठवा, म्हणजे त्यांनाही कळेल की आपण बरोबर करतोय का नाही. सबस्क्राईब करा आणि पुढच्या वेळेला असंच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you. नमस्कार.